ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. आठ मार्च जागतिक महिला दिनाचं औचित्य साधत महायुती मंचर शहरतर्फे जागतिक महिला दिनानिमित्त महिलांसाठी श्री क्षेत्र तुळजापूर, श्री क्षेत्र अक्कलकोट या ठिकाणी मोफत दर्शन यात्रा काढण्यात आली आहे. यासाठी सकाळी पाच वाजता मंचरमधनं बसेस रवाना झाल्यात. मंचरचे माजी उपसरपंच सुनील बानखेले तसेच मंचरचे माजी उपसरपंच धनेश मोरडे, विकास बानखेले, राहुल थोरात यांच्या माध्यमामधनं जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं मंचरमधील सर्वसामान्य कुटुंबांमधील महिलांना मोफत श्री क्षेत्र अक्कलकोट आणि श्री क्षेत्र तुळजापूर इथे दर्शन यात्रेचं आयोजन करण्यात आलं. यात्रेसाठी मंचर शहरामधील सहाशे महिला सकाळी यात्रेसाठी रवाना झाल्या. ही यात्रा एका दिवसाची असणार आहे. यात्रेकरू महिलांना मंचर बसस्टँडवरती निरोप देण्यासाठी माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील आणि भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब बेंडे, कल्पनाताई आढळराव पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य स्वप्नील बेंडे, जगदीश घिसे तसेच सुरेश घुले, प्रशांत बागल आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते नारळ वाढवून यात्रेला सुरुवात करण्यात आली. यावेळी निरोप देण्यासाठी आलेल्या मान्यवरांनी महिलांचा प्रवास सुखरूप व्हावा अशी प्रार्थना आई तुळजाभवानी चरणी केली आहे. यात्रेमध्ये महिलांची विशेष काळजी घेतली जाते. महिलांसाठी आरामदायी लक्झरी बसेसची व्यवस्था करण्यात आली आहे. सर्व महिलांनी व्यवस्थित प्रवास करावा. काही अडचण आल्यास माजी उपसरपंच सुनील बानखेले, माजी उपसरपंच धनेश मोरडे, विकास बानखेले, राहुल थोरात यांना संपर्क करावा असं आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आलंय. यात्रेच्या पहिल्या टप्प्यामध्ये मंचरमधील भेकेमळा, मोरडेवाडी, बागलवाडी, गोडसेमळा, घुलेमळा, माळवाडी, मुळेवाडी, भिलवस्ती, खानवस्ती, शिवनेर सोसायटी या भागामधील महिला दर्शनासाठी नेण्यात आल्या आहेत. ही यात्रा अशीच सुरू राहणार आहे. मंचरच्या महिलांना टप्प्याटप्प्यानं दर्शन यात्रा घडवली जाणार आहे. श्री क्षेत्र अक्कलकोट तसेच श्री क्षेत्र तुळजापूर दर्शन यात्रा मंचरच्या महिलांसाठी चार टप्प्यांमध्ये घडवण्यात येणार आहे. प्रत्येक टप्प्यामध्ये मंचरमधील विविध भागांमधील महिला असणार आहेत अशी माहिती यात्रेचे आयोजक माजी उपसरपंच सुनील बानखेले यांनी दिली आहे.
जागतिक महिला दिनानिमित्त काय आयोजन केलं?
हा आज आठ मार्च जागतिक महिला दिवस. संपूर्ण जगभर हा महिला दिवस साजरा केला जातो. महिला नारी शक्तीचा सन्मान ह्या दिवशीचा हा दिवस आहे. आज मंचर शहरातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी महिलांना अक्कलकोट आणि तुळजाभवानी ह्या दोन्ही देवस्थानाचं दर्शन करण्यासाठी एक दिवसाची ही सहल आयोजित केलेली आहे. त्यामध्ये आयोजक सुनील बानखेले आणि त्यांचे सगळे सहकारी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सगळे कार्यकर्ते यामध्ये सक्रिय सहभागी आहे. ही खरं सुरुवात आज सहाशे साडेसहाशे महिलांनी ह्या ट्रिपची सुरुवात होते. येणाऱ्या काळामध्ये अजूनही जास्त संख्येमध्ये महिलांना देवदर्शन घडवण्याचा हा संकल्प आहे. ह्या निमित्तानं सकाळी सगळ्या महिला या ठिकाणी उपस्थित आहेत. मला आशा आहे, तुळजाभवानीच्या चरणी अपेक्षा आशा करतो की महिला आमच्या सगळ्या सुखरूप जातील, अक्कलकोट महाराजांचं आणि देवींचं दर्शन घेऊन पुन्हा एकदा सुखरूप येतील, अशीच या ठिकाणी मी सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
आठ मार्च जागतिक महिला दिन आहे. आज जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं मी सर्व महिला भगिनींना आमच्या जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देतो. आज या निमित्ताने मंचर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे सर्व मंचर शहरातील विविध ठिकाणच्या वाडी वस्तीवरच्या महिलांना दर्शन घडवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते सुनील बानखेले असतील आणि त्याच्याबरोबर टिल्लम थोरात असतील, विकास बानखेले आहेत, सर्व गणेश मोरडे आहेत, या सगळ्या कार्यकर्त्यांनी एक आयोजन केलं आणि मान्य नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब आणि शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली ही महिलांसाठी जी सहल आयोजित करण्यात आलेली आहे किंवा देवदर्शन आयोजित करण्यात आलेलं आहे, हे अक्कलकोटमधील स्वामी समर्थांचं दर्शन घेण्यासाठी आणि तुळजाभवानी मातेचं दर्शन घेण्यासाठी या सर्व महिला आज ह्या महिला दिनाच्या निमित्ताने जात आहेत. आज मी या सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि त्यांचा ही देवदर्शनाची यात्रा अतिशय चांगल्या पद्धतीने सफल व्हावी अशी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.